आरक्षणाच्या मुद्द्यावरून मराठा समाजात असंतोष आहे असं विधान मनोज जरांगेंनी केलंय. तर मराठा समाजाला कोण उल्लू बनवतं हे जनतेला माहिती आहे. सत्ताधारी विरोधक दोघेही मराठा समाजाला उल्लू बनवत असल्याचा गंभीर आरोप मनोज जरांगे यांनी केला. सत्ताधारी विरोधकांनी मिळून आरक्षण द्यावं, मात्र सत्ताधारी विरोधक गैरसमज निर्माण करतायत असा हल्लाबोल जरांगेंनी केलाय.
तर हे काय नुसती घुमाघुमी मराठ्याला, काय खऱ्या गोष्टी आहेत का त्या? काय आश्वासन मराठ्याला कशाला आश्वासन द्यायचं? मराठ्याला आरक्षण द्यायचं दोघांनी मिळून द्यायचं असलं तुम्हाला, जी एक जीव आहे तुमचा, विकास आघाडी किंवा महायुती, हे काय एकामेकात गैरसमज पसरवण्याचं काम आहे. हे ते कोणी असो, मी महायुतीबद्दल सांगतो आणि महाविकास आघाडीबद्दल सांगतो, हे नुसती घुमाघुमी आहे. द्यायचं आहे ना, काय लागत नाही हो, द्यायचं असल्यावर काही लागत नाही. आत्ता दिलं सर्वे समिती नसताना केंद्रीय मागासवर्ग आयोगाकडे काही बऱ्याचशा शिफारशी गेल्यात. मनात असल्यावर काही करता येतं. मराठ्यांना द्यायचं आहे का नाही हे ठरवायचं. समाजात लय खतखत आहे, मराठाच नाही म्हणत मी, सगळ्याच जाती धर्माच्या लोकात लय खतखत आहे. दिसतंय वेगळंच आणि रूप वेगळंच, त्यांना नाही कळायचं. जाऊ द्या, आम्हाला काय घेणं नाही, त्यांना कळू नाही तर नाही कळू, फक्त आमचं मात्र एवढंच रूल आहे की तुम्ही मराठ्यांना लागणारं आरक्षण किंवा बाकीच्या समाजाला लागणारं आरक्षण देणं गरजेचं होतं. आता लोकांना सहज कळतंय, सहज म्हणतोय मी, सहज कळतंय आपल्याला कोण उल्लू बनायला लागलं, विरोधक आणि सत्ताधारी कसे उल्लू बनिते जनतेला, कोण कोणच्या या बॉर्डरचा या बॉर्डर कसं धोका आणतात.
मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर शरद पवारांनी आपली भूमिका मांडली. आरक्षणाच्या मुद्द्यावर दोन समाजात वाद निर्माण होणं दुर्दैवी असल्याचं पवारांनी सांगितलं. संवाद साधून यातून मार्ग काढणं आवश्यक असल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलं.
जरांगेंना बोलवा, त्यांच्या सहकाऱ्यांना बोलवा. त्याच्यानंतर ओबीसीच्या संबंधीचा आग्रह धरणारे छगन भुजबळ असतील किंवा काय त्यांचं हाके ना, ते आणि त्यांचे सहकारी त्यांना बोलवा आणि आमच्यासारख्या लोकांची काही उपयुक्तता असेल तर त्यांनाही बोलवा आणि याच्यातून एक वाक्यता करायला सामूहिक आपण प्रयत्न करू, जेणेकरून राज्याचं वातावरण सामाजिक ऐक्याच्या दृष्टीनं अनुकूल राहील. आमचा हा प्रश्न सुटावा या संबंधीचा आग्रह आणि त्याच्यासाठी जे जे घटक आणि ज्या घटकातून याचा मार्ग निघावा असं वाटत असेल त्या घटकांच्या प्रतिनिधींना विश्वासात घेऊन सुसंवाद साधून याचा मार्ग काढावा. माझ्या पक्षाची भूमिका सुसंवादाची, डायलॉगची, मार्ग काढायला जो काही मार्ग असेल त्याला अनुकूलतेची राहील.
चंद्रबाबू आणि नितीश कुमार जोपर्यंत मोदींसोबत आहेत तोपर्यंत सरकारला कोणतीही भीती नसल्याचं शरद पवारांनी सांगितलं. राज्यातील जनतेला बदल हवाय असं सध्या चित्र असून विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला संधी आहे असा आशावाद पवारांनी बोलून दाखवला. मात्र त्यासाठी तिघांनाही एकसंधपणे सामोरं जावं लागेल असंही त्यांनी स्पष्ट केलं.
विधानसभेच्या निवडणुका आहेत, त्याही तीन एक राज्याच्या निवडणुका आता आहेत. या निवडणुका असं दिसतं लोकांच्यामध्ये की बदल हवा आहे. आजचे राज्यकर्ते जे राज्यात आहेत किंवा देशात ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांना कुठेतरी आवळ घातला पाहिजे आणि उद्याच्या या राज्याच्या निवडणुकीत ती आपल्याला संधी आहे असं चित्र दिसतं. त्याचा सरसकट निर्णय घेण्याची मनस्थिती आम्हा लोकांची नाही. जे लोक विचाराने आमच्याबरोबरचे होते, एकत्रित काम करण्याची भूमिका मानसिकता त्यांची आहे, त्यांच्याबद्दल फारसा कोणाचा विरोध असायचं काही कारण नाही. पण काही घटक आमचे असे होते मित्र की त्यांनी अत्यंत टोकाची भूमिका घेतली, त्यांच्याबद्दल काय करावं याचा विचार आमच्या अंतर्गत पक्षात होईल आणि नंतर अंतिम निर्णय होईल. तिजोरीत काही नाहीच आहे, त्यामुळे होतं. आता या सगळ्या घोषणा आहेत. निवडणुकीच्या वेळेला मला असं वाटतं की <clears throat> प्रत्यक्ष निवडणुका जाहीर होण्याच्या आधी 4-5 दिवस एखाद दुसरा हप्ता देण्याचा प्रयत्न होईल आणि तो एखाद दुसरा हप्ता देऊन एक जनमानस आपल्या बाजूला करण्याचा हा प्रयत्न हा दिसतो.
शरद पवारांनी केलेल्या या टीकेला भाजपकडून देखील जोरदार प्रत्युत्तर देण्यात आले. बॉम्बस्फोटातील आरोपींना विमानातून नेणाऱ्यांच्या तोंडी ही भाषा शोभत नाही असा टोला राधाकृष्ण विखे पाटलांनी लगावला. तर नैराश्यातून पवारांच्या तोंडी अशी भाषा आल्याचा आरोप मुनगंटीवारांनी केला.
हे वैफल्यातून सगळ्या टीका करतायत. मला वाटतं शरद पवार ज्येष्ठ नेते आहेत आणि त्यांनी मला वाटतं अशा पद्धतीची टीका करणं व्यर्थ आहे. राजकीय भूमी, राजकीय आरोपाला राजकीय पद्धतीने उत्तर दिलं पाहिजे. आणि म्हणजे एकेकाळी शरद पवारांनी बॉम्बस्फोटातले गुन्हेगार विमानात आणले, हे लोकांना माहिती आहे ना. आता हेच आपण राजकारण चर्चा करीत बसायची का?
माननीय साहेब पंतप्रधान बनणार, पंतप्रधान तर सोडा, या देशाचे गृहमंत्री सुद्धा बनू शकले नाही. त्याचं दुःख, वेदना हे शब्दाच्या रूपामध्ये दुसऱ्यांचा अनादर करण्यासाठी व्यक्त होतात. 7 जागांच्या भरोशावर आपण पूर्ण कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंतचे आपण नेते होतो. आता जेव्हा आपण 7 खासदारांच्या भरोशावर नेते होण्याचा प्रयत्न करतो आणि या प्रयत्नामध्ये आपल्याला सफलता मिळत नाही, तेव्हा देशाच्या एका महत्त्वाच्या पदावर असणाऱ्या नेत्याबद्दल असं वक्तव्य करणं हे मला वाटतं की अतिशय नैतिक अधःपतनाच्या सुरुवात झाल्याची लक्षण आहे.